शासकीय आश्रमशाळा सराड खेळाडूंची प्रकल्पस्तरीय क्रीडा स्पर्धेत उल्लेखनीय कामगिरी. 18 खेळाडूंची विभागीय स्पर्धेकरिता निवड. बोरगाव एकात्मिक आदिवासी विकास प्रकल्प कळवण अंतर्गत प्रकल्पस्तरीय क्रीडा स्पर्धेमध्ये सुरगाणा, कळवण, मालेगाव, नांदगाव, चांदवड, देवळा, सटाणा या तालुक्यातील एकूण 1452 विद्यार्थ्यांनी सहभाग नोंदविला. या स्पर्धा शासकीय माध्यमिक आश्रमशाळा दोधेश्वर, तालुका सटाणा येथे पार पडल्या. या स्पर्धेमध्ये शासकीय माध्यमिक व उच्च माध्यमिक आश्रमशाळा सराड, तालुका सुरगाणा येथील हँडबॉल खेळामध्ये 18 विद्यार्थ्यांची नाशिक येथे होणाऱ्या विभागीय क्रीडा स्पर्धेसाठी निवड झाली आहे. यामध्ये 19 वयोगट मुले हँडबॉल प्रथम क्रमांक व 19, 17, 14 मुली द्वितीय क्रमांक पटकावत यश संपादन केले. यामध्ये विभाग स्तरावर एकूण 18 विद्यार्थ्यांची निवड करण्यात आली आहे. या निवडीबाबत शाळेचे मुख्याध्यापक श्री संदीप भामरे, केशव बागुल, साहेबराव बोरसे, संदीप कदम, हिम्मत खैरनार, विकास राठोड, सुभाष डोंगरे, ज्ञानेश्वर देशमुख, शाळेचे सर्व शिक्षक, शिक्षकेतर कर्मचारी, शाळा व्यवस्थापन समिती अध्यक्ष, सदस्य, शिक्षक यांनी विद्यार्थ्यांचे कौतुक केले व होणाऱ्या पुढील स्पर्धेसाठी शुभेच्छा दिल्या. उलगुलान टुडे न्यूजसाठी बोरगाव प्रतिनिधी लक्ष्मण बागुल.